रायगड जिल्ह्यातील पेण शहरातील प्राईड सिटी या 7 मजली इमारतीमधील लिफ्ट अचानक ब्रेक फेल झाल्यामुळे जोरदार आदळल्याने यामधील 2 प्रवाशी गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. या सोसायटीमध्ये जवळजवळ 235 सदनीधारक राहत असून फक्त 1.5 वर्षच या इमारतीला झाले आहे. मात्र बिल्डरच्या हलगर्जीपणामुळे लिफ्टची ऑडिट न झाल्यामुळे अपघात झाल्याची तक्रार नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. इमारतीचा ताबा घेतल्यापासून येथील नागरिकांनी वारंवार बिल्डरकडे लिफ्ट निकृष्ट दर्जाची असल्याची तक्रार सुद्धा केली होती. मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्याने ही घटना घडली असल्याचा आरोप रहिवाशांकडून करण्यात येत आहे.
आम्ही पहिला अहवाल बघतो, म्हणजे ती हे आहे लिफ्ट आताच्या त्या आम्ही थर्ड पर्सनला बोलून बघतो, पण आम्ही त्यांना म्हणालो की तुम्ही चेक करा, पण त्या दुरुस्त करून आम्हाला नकोच आहे, कारण फर्स्ट वन डे पासून ह्या लिफ्टचा प्रॉब्लेम आहे. आणि हे आम्ही त्यांना वारंवार सांगत, 8 दिवसापूर्वी पण मी त्यांना म्हणाले की ते तर ते आता आम्हाला बोलले 9 दिवसांनी आम्ही कोटेशन वगैरे घेतो, पण आम्ही त्यांना बोललो कोटेशन घेऊन तुम्ही दुसऱ्या नवीन लिफ्टचं कोटेशन घ्या, पण त्याच्यावर अंमलबजावणी करा की नवीनच बसवा, कारण ते कोटेशन मागवणार त्याबरोबर ह्या दुरुस्त करून म्हणजे चेक करणार, त्याचा सर्वे करणार. सर्वेमध्ये त्यांना जर ग्रीन चिट मिळाली तर ते म्हणतात की आम्ही बदलणार नाही, त्याचे दुरुस्त करणार, पण ह्याचा वेगळा पार्ट त्याचा वेगळा पार्ट. नंतर जर असं काय झालं, आज सुदैवाने लहान मूल नव्हतं, प्रेग्नंट लेडीज नव्हती, असं काय झालं असतं, सातव्या मजल्यावर डायरेक्ट खाली आली असते, जीव गेला असता तर काय झालं असतं? असे प्रश्न आहेत ना पुढे. आता आमची मुलं कोणी जात नाहीयेत लिफ्टमध्ये जायला घाबरत, चौथ्या पाचव्या मजल्यावरून चालत येत आहे. त्याच्यामुळे आम्हाला हा पुढे, कारण ह्या लिफ्ट पहिल्यापासून आणि तिन्ही बिल्डिंगच्या साथी लिफ्ट आहे त्या फर्स्ट डे पासून प्रॉब्लेम आहेत आणि हे आम्ही त्यांना वारंवार सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आमची मागणी एवढीच आहे की हा पूर्ण दुरुस्त करून म्हणजे बदलून घ्यावे, दुरुस्त हा प्रकारच नको आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.